आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा घेणार आहे. ही सभा दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली इथं काँग्रेस उमेदवार राहुल बोंद्रे आणि खामगावचे उमेदवार राणा दिलीप सानंदा यांच्यासाठी गोंदिया तसंच काँग्रेसचे उमेदवार गोपालदास अग्रवाल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेणार आहे. दुपारी 12 वाजता ते चिखलीच्या सभेला संबोधित करतील. त्यानंतर दुपारी 3:30 वाजता गोंदिया इथं प्रचार सभेला संबोधित करतील. विधानसभा निवडणूक ही कुण्या एका उमेदवाराच्या भाग्याची नसून महाराष्ट्राच्या विकासाची जबाबदारी निश्चित करणारी आहे. महायुती सरकार आणण्यासाठी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी 3 घरांची जबाबदारी घ्यावी, असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. महाराष्ट्राच्या विकासासाठी जनता पुन्हा एकदा भाजपा महायुतीचं सरकार आणणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नागपूर जिल्ह्यातील काटोल विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुती उमेदवार चरणसिंग ठाकूर यांच्या प्रचारार्थ काटोल आणि मोवाड इथं, सावनेर विधानसभा क्षेत्रातील भाजपा महायुतीचे उमेदवार डॉ. आशिष देशमुख यांच्या प्रचारार्थ कळमेश्वर इथं आणि हिंगणा विधानसभा क्षेत्राचे भाजपा महायुतीचे उमेदवार समीर मेघे यांच्या प्रचारार्थ रायपूर इथं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सभा घेतल्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध अंमलबजावणी संस्थांच्या कारवाईत 15 ऑक्टोबरपासून आतापर्यंत 493 कोटी 46 लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. तर सी विजिल ॲपवर आतापर्यंत आचारसंहिता भंगाच्या 4711 तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यापैकी 4683 तक्रारी निवडणूक आयोगानं निकाली काढल्या आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातल्या मांडेसर इथं आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे तिघं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना प्रलोभन देण्यासाठी थैलीमध्ये साहित्य वाटप केल्याची चित्रफीत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. अकोला जिल्ह्यातील मतदान पथकांना मतदान प्रक्रियेसाठी मतदान केंद्रांपर्यंत ने आण करण्यासाठी 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 120 जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात एकूण 1741 मतदान केंद्र आहे. 11 राज्यांमधल्या 33 विधानसभा मतदारसंघांच्या पोटनिवडणुकीसाठी आणि केरळमधल्या वायनाड लोकसभा मतदारसंघासाठी काल संध्याकाळी प्रचार संपला. राजस्थानमध्ये 7, पश्चिम बंगालमध्ये 6, आसाम 5, बिहार 4, कर्नाटक 3 आणि मध्य प्रदेश, सिक्कीममध्ये प्रत्येकी 2 जागांसाठी पोटनिवडणूक होत आहे. केरळ, छत्तीसगड, गुजरात, मेघालय इथं प्रत्येकी एका जागेसाठी पोटनिवडणूक होणार आहे.
आरोग्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार असून कोणताही धर्म प्रदूषणाला प्रोत्साहन देत नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. भारतीय संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला प्रदूषणमुक्त वातावरणात जगण्याचा अधिकार आहे, असं न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज यांच्या द्विसदस्यीय पीठानं काल झालेल्या सुनावणीत म्हटलं आहे. तसंच दिवाळीच्या काळात दिल्लीत फटाक्यांवर बंदी आणण्यात अपयश का आलं, अशी विचारणा प्रशासनाला करत फटाक्यांवर बंदी आणण्याबाबत तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश दिले आहे. शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या 14 वर्षीय बहीण आणि 9 वर्षीय भावाचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील खडकी इथं आज सकाळी घडली. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूर इथल्या मंदिरात श्री विठ्ठल रुक्माईची शासकीय महापूजा पुण्याचे विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते आज पहाटे करण्यात आली. लातूर जिल्ह्यातल्या उदगीरचे बाबूराव सगर आणि त्यांच्या पत्नी सागरबाई यांना महापूजेचा मान मिळाला. सगर दाम्पत्य गेली 14 वर्ष पंढरीची वारी करत आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये 3 लाखांहून अधिक भाविक दाखल झाले आहे. इफी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात यंदाचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार ऑस्ट्रेलियन चित्रपट निर्माते फिलिप नोईस यांना दिला जाणार आहे. माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. गोव्यात 20 नोव्हेंबरपासून हा महोत्सव सुरू होत असून 28 नोव्हेंबरपर्यंत तो चालणार आहे. या महोत्सवासाठी 101 देशांमधून 1676 प्रवेशिका आल्या होत्या. त्यापैकी 81 देशातले 180 चित्रपट महोत्सवात दाखवले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. भारतीय सिनेमा देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाचं योगदान देत असल्याची माहिती माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांनी दिली. नव्या चित्रपट निर्मात्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्कृष्ट नवोदित भारतीय दिग्दर्शक पुरस्कार यंदापासून सुरू होणार आहे. विद्यार्थी केवळ यश संपादन करण्यापेक्षा उत्कृष्टता आणि कौशल्यवृद्धीकडे सुद्धा त्यांनी लक्ष द्यावं, असं आवाहन डॉ. रवी वर्मा, अध्यक्ष, बोर्ड ऑफ गव्हर्नर, IIT Nagpur यांनी केलं आहे. IIT नागपूरचा चौथा दीक्षांत समारंभाला संबोधित करताना ते बोलत होते. चौथा दीक्षांत सोहळा नागपूरच्या वारंगा कॅम्पस इथं सध्या संपन्न होतो आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.